रंग खेळून झाल्यावर सारंगपुरी तलावाच्या अलीकडे बंधाऱ्यावर पोहण्याकरता गेलेल्या मायबाई वार्डातील 14 वर्षाच्या राजवीरचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने कसब्यात शोककळा पसरली. राजवीर हा संतोष सिंह उर्फ बबलू सिंह तवर धारस्कर वकील यांच्या अटर्नीचा मुलगा होता. सोबत असलेले 5-6 मुलं रंग खेळून झाल्यावर आंघोळीकरता बंधाऱ्यावर गेले व पाण्याचा अंदाज नसून राजवीर पाण्यात बुडाल्याने आरडाओरडा करत काही मुलं घरी परतली. ही घटना राजवीरच्या घरी सांगण्यात आली. पोलिसांना प्राचारण करून पट्टीच्या पोहणाऱ्यांच्या माध्यमातून राजवीरला बाहेर काढण्यात आले. सोबत असलेल्या सुजल चांदूरकर याच्या नाकातोंडात पाणी गेल्याने त्याची प्रकृती बिघडल्याने उपजिल्हा रुग्णालय येथे त्याला दाखल करण्यात आले. राजवीर गेल्याने मायबाई वार्डातील वातावरण शोकाकुल झाले होते. त्याच्या पार्थिवावर हिंदू स्मशानभूमी येथे अंतिम संस्कार करण्यात आला. तसेच संपूर्ण कसब्यातील नागरिकांनी शोकाकुल वातावरणात स्मशानभूमी येथे मौन श्रद्धांजली देण्यात आली. यावेळी कपिल ठाकूर, अंगद गिरधर, प्रसाद धारसकर व कसब्यातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहे.